नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत दे दणका. आज आपण बोलणार आहोत बॉलिवूडचा सुपरस्टार salman khan याच्याबद्दल. आज 27 डिसेंबर salman khanचा वाढदिवस. एका बाजूला अफाट लोकप्रियता, यशस्वी चित्रपट, कारकीर्द, तर दुसऱ्या बाजूला वाद, कोर्ट कचेऱ्या आणि वाढती सुरक्षा, असा salman khanचा प्रवास आहे आणि त्याच्या आयुष्यात आलेलं lawrence bishnoi नावाचं वादळ. चला तर मंडळी, आज आपण याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत दे दणका. 1989 साली मैंने प्यार किया या चित्रपटातून salman khan घराघरात पोहोचला. 90च्या दशकात हम आपके है कौन, करण अर्जुन, जुडवा अशा अनेक हिट चित्रपटांनी तो सुपरस्टार झाला. 2000 नंतर काही चढ उतार आले, पण वॉन्टेड, दबंग, एक था टायगर, बजरंगी भाईजान यांसारख्या चित्रपटांनी त्यानं पुन्हा एकदा बॉक्स ऑफिसवर आपलं वर्चस्व सिद्ध केलं. 1998 साली हम साथ साथ है या चित्रपटाचं शूटिंग राजस्थानमधील जोधपूर जिल्ह्यातील कांकाणी गाव परिसरात सुरू होतं. याच काळात salman khanवर काळवीट आणि चिंकारा या संरक्षित प्राण्यांच्या शिकार केल्याचा आरोप झाला. काळवीट हा प्राणी बिश्नोई समाजासाठी अतिशय पवित्र मानला जातो, त्यामुळे या घटनेनंतर बिश्नोई समाजात तीव्र संताप पसरला होता. या प्रकरणात बिश्नोई समाजाच्या वतीनं राजस्थान कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. 15 ऑक्टोबर 1998 salman khanला अटक झाली, पण काही दिवसातच त्याला जामीन सुद्धा मिळाला. पुढील अनेक वर्ष हे प्रकरण न्यायालयात सुरू राहिलं. पुढे 2006 जोधपूर कोर्टानं सलमानला दोषी ठरवत 1 वर्ष शिक्षा सुनावली, पण तेव्हा सुद्धा त्याला लगेचच जामीन मिळाला. नंतर 5 एप्रिल 2018 मध्ये काळवीट शिकार प्रकरणात salman khanला 5 वर्षांची शिक्षा, पण इथे सुद्धा अवघ्या 2 दिवसातच सलमानला 7 एप्रिल 2018 रोजी उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर झाला. या निकालांनी प्रकरण पुन्हा चर्चेत आलं. बिश्नोई समाज निसर्ग संरक्षणासाठी ओळखला जातो. काळविटांच्या हत्येमुळे salman khan विरोधात समाजाचा रोष कायम राहिला. याच पार्श्वभूमीवर पुढे एका नावाचा उदय झाला आणि ते नाव lawrence bishnoi. मंडळी, आपण थोडक्यात lawrence bishnoi यांची पार्श्वभूमी समजून घेऊ. लॉरेन्स बिश्नोईचा जन्म राजस्थान पंजाब सीमेवरील भागात झाला. विद्यार्थी दशेत तो राजकारणात सक्रिय होता. विद्यापीठाच्या निवडणुकीत पराभव झाल्यानं लॉरेन्स बिश्नोईनं एक विजयी गटातील युवकाचा खून केला आणि तो गुन्हेगारी जगतात ओढला गेला. हळूहळू त्यानं स्वतःचं नेटवर्क वाढवलं आणि तो संघटित गुन्हेगारीत मोठा डॉन झाला. महत्त्वाचं म्हणजे त्याच्या गटानं बिश्नोई समाजाच्या भावना दुखावल्याचा मुद्दा वारंवार पुढे केला. 2018 नंतर salman khanला खुलेआम धमक्या दिल्या जाऊ लागल्या. या धमक्यांची जबाबदारी अनेकदा lawrence bishnoi गँगकडून घेतली गेली. जोपर्यंत salman khanचा खून करणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, असा खुलेआम धमकीचा व्हिडिओ lawrence bishnoi यानं सोशल मीडियावर टाकला होता.
14 एप्रिल 2024 रोजी मुंबईतील गॅलेक्सी अपार्टमेंटच्या बाहेर गोळीबार झाला. कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण हा प्रकार गंभीर होता. यानंतर सोशल मीडियावर या घटनेची जबाबदारी स्वीकारणारे पोस्ट समोर आले. यानंतर गोळीबार करणाऱ्यांना पोलिसांनी अटक केली आणि तुरुंगात त्या गोळीबार करणाऱ्यांनी आत्महत्या केली अशी बातमी बाहेर आली. ही बातमी समजताच बिश्नोई गँगनं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकी यांची खुलेआम गोळ्या घालून हत्या केली आणि सोशल मीडियावर व्हिडिओ जाहीर केला की या नेत्यानं सलमान खानसाठी आमचे माणसं तुरुंगात मारून टाकले, याचाच बदला घेण्यासाठी आम्ही बाबा सिद्दीकीची हत्या केली आहे. याबरोबरच सिद्धू मुसेवाला हत्या मे 2022 या प्रकरणातही lawrence bishnoi गँगचं नाव आलं. Comedy night with Kapil Sharma show चालवणाऱ्या कपिल शर्मा या कॅफेवरही गोळीबार झाला आणि जो जो माणूस salman khan सोबत राहील त्याला याचे परिणाम भोगावे लागतील असा इशारा लॉरेन्सने लोकांना दिला. या सर्व प्रकरणांमध्ये कॅनडामधून ऑपरेट होणाऱ्या गँग कनेक्शनची चर्चा झाली. सोशल मीडियावरील पोस्ट आणि धमक्यांमुळे सुरक्षा यंत्रणा सतर्क झाली. या सर्व घटनांनंतर भारत सरकारनं सलमान खानला Y+ दर्जाची सुरक्षा दिली. 24 तास सशस्त्र सुरक्षा, बुलेटप्रूफ वाहन, विशेष सुरक्षा यंत्रणा तैनात करण्यात आली. या संपूर्ण वादात एक मुद्दा वारंवार चर्चेत आला, तो म्हणजे माफी मागण्याचा. सलमान खानचे वडील सलीम खान यांनी स्पष्टपणे सांगितलं की जे केलं नाही त्याबद्दल माफी मागण्याचा प्रश्नच येत नाही. या भूमिकेमुळे वाद अधिकच वाढला, पण कुटुंबानं आपली भूमिका बदलली नाही. मंडळी, सलमान खानचा प्रवास केवळ ग्लॅमरचा नाही, तो यश, वाद, कायदे, सुरक्षा आणि समाज भावनांचा गुंतागुंतीचा प्रवास आहे. आज वाढदिवसाच्या दिवशी एक कलाकार म्हणून त्याचं योगदान मान्य करताना कायद्यापुढे सर्व समान असतात हेही तितकंच महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.